कुटे हॉस्पिटल आणि लेप्रोस्कोपी सेंटर, हाडांच्या फ्रॅक्चरच्या सर्व प्रकारच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे सांध्याच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे गुडघ्याच्या दोरीच्या शस्त्रक्रिया, modular operation theatre, I C U, ventilator, pathology lab, X ray, चोवीस तास औषधालय, generator backup, deluxe, semi deluxe, special, semi special rooms, cashless mediclaim, सर्व प्रकारच्या शासकीय विमा योजना. रुग्णांची आपुलकीने काळजी घेणारं सुसज्ज, स्वच्छ, प्रसन्न रुग्णालय. Kute hospital and laparoscopy centre, Tajnemala, Navin Nagar road, Sangamner, जिल्हा अहमदनगर.
अहमदनगर जिल्हा प्राथमिक शिक्षक सहकारी बँकेची एकशे पाचवी सर्वसाधारण सभा रविवारी नगरजवळ होतीये. दोन हजार तेवीस चोवीस या आर्थिक वर्षामध्ये शिक्षक बँकेला आठ कोटी त्रेसष्ट लाखांचा नफा झाला असून सभासदांना सात टक्के प्रमाणे लाभांश देण्याची शिफारस सर्वसाधारण सभेसमोर ठेवली आहे. शिक्षक बँकेच्या ठेवी एक हजार पाचशे कोटींच्या दरम्यान असून अकराशे कोटींचं कर्ज वितरण झालंय. गेली आठ वर्षांपासून सभासद हिताचा बँकेत कारभार सुरू आहे आणि तो याही पुढे अविरत सुरू राहील, अशी ग्वाही शिक्षक बँकेचे चेअरमन बाळासाहेब सरोदे यांनी दिली आहे. शिक्षक बँकेच्या वार्षिक सर्वसाधारण सभेनिमित्तानं आयोजित पत्रकार परिषदेमध्ये ते बोलत होते.
रविवारी अहमदनगर जिल्हा प्राथमिक शिक्षक सहकारी बँकेची एकशे पाचवी सर्वसाधारण सभा अकरा वाजता सुखकर्ता लॉन्स या ठिकाणी होत आहे. सर्व सभासदांनी मोठ्या संख्येनं या सभेला उपस्थित राहावं अशा प्रकारची मी त्यांना नम्र विनंती करतो आणि सभासद हिताचा काटकसरीचा कारभार यापुढेही चालू राहील आणि सर्वसाधारण सभेत बहुमताने जे निर्णय होतील तेच त्या ठिकाणी मंजूर केले जातील. सर्वांच्या मताचा आदर निश्चितपणे शेवटपर्यंत केला जाईल. सर्वांना बोलण्याची संधी दिली जाईल. सर्व संघटनांच्या प्रमुखांना त्या ठिकाणी विश्वासात घेऊनच या ठिकाणी या सर्वसाधारण सभेतील विषय मंजुरीसाठी आम्ही या ठिकाणी सभासदांची जी कर्ज मर्यादा वाढीची मागणी पाच लाखांची आहे, कर्जावरील व्याजदर कमी करण्याची जी मागणी आहे त्याही बाबत संचालक मंडळ दोन दिवसात अभ्यास करून योग्य तो निर्णय घेतील अशी या ठिकाणी अपेक्षा व्यक्त करतो.
अहमदनगर जिल्हा प्राथमिक शिक्षक सहकारी बँकेची येत्या रविवारी आठ सप्टेंबर दोन हजार चोवीसला जी एकशे पाचवी वार्षिक सर्वसाधारण सभा आहे, या निमित्तानं मी सर्व जिल्ह्यातील सभासदांना आवाहन करेल की या वार्षिक सर्वसाधारण सभेसाठी आपण सर्वांनी उपस्थित राहावे. त्याचप्रमाणे आजच्या या पत्रकार परिषदेसाठी आमच्या गुरुमाऊली मंडळातील सर्व आमचे श्रेष्ठी, त्याचप्रमाणे माझ्यासोबत काम करणारे आमचे व्हाईस चेअरमन रमेशजी गोरे सर, त्याचप्रमाणे सर्व संचालक या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांचंही या निमित्ताने मी स्वागत करेल. आणि येत्या वार्षिक सर्वसाधारण सभेमध्ये आमचा सभासद निश्चित जे जे प्रश्न विचारतील या सर्व प्रश्नांना पूर्ण त्या सभासदांचं समाधान झाल्याशिवाय आमचं संचालक मंडळ कोणीही आम्ही स्टेज सोडणार नाही, एवढीच या निमित्ताने मी आपणाला ग्वाही देतो. थांबतो. आपल्या अहमदनगर जिल्हा प्राथमिक शिक्षक सहकारी बँकेला सन दोन हजार तेवीस चोवीसमध्ये इतका काटकसरीचा कारभार करूनही आठ कोटी साडेआठ कोटीच्या आसपास नफा झालेला आहे आणि या नफ्यातून आम्ही कोणत्याही तरतुदी न करता आमच्या सभासदांना जास्तीत जास्त डिव्हिडंड देण्यासाठी म्हणजेच तो सात टक्के आम्ही तो प्रस्तावित केलेला आहे आणि आम्ही आमचा सभासद निश्चितच या सात टक्के डिव्हिडंडसाठी आम्हाला मंजुरी देईल ही आमची अपेक्षा आहे. आणि सभासदांच्या इच्छेनुसार आम्ही पुढेही काटकसरीचा कारभार या ठिकाणी करणार आहोत आणि सभासदांच्या मागणीनुसारच एक्केचाळीस लाखामध्ये आणखीही कर्ज वाढ करण्याचा आमच्या संचालक मंडळाचा मानस निश्चित राहील. आणि आम्ही जे वचननामा दिलेला आहे या वचननाम्यानुसार की कर्जाचा व्याजदरसुद्धा कमीत कमी करण्याचा आमचा अजून कमी करण्याचा प्रयत्न आमच्या संचालक बोर्डाचा राहील.
यावेळी शिक्षक नेते सुरेश निवडुंगे, राजकुमार साळवे, साहेबराव अनाप, विद्याताई आढाव, अर्जुन शिरसाट, बाबा खरात, आर टी साबळे, राजू रहाणे, किसन खेमनर, बाळासाहेब मुखेकर, राम वाकचौरे यांसह शिक्षक नेत्यांची हजेरी होती. Shubham Pacharne, C news Marathi, Ahmednagar.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय ग, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.